आपण पाहताय महादूत न्यूज, सत्यासाठी सज्ज, अन्यायाविरुद्ध जागृत. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कुडाळ तालुक्यातील नारूर गावात नवरात्र उत्सवाची सुरुवात. श्रीदेवी महालक्ष्मी मंदिर नारूर इथं आजपासून नवरात्रोत्सव दोन हजार पंचवीसला उत्साहात सुरुवात झाली आहे. दिनांक बावीस सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर या कालावधीत धार्मिक व सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं असून भाविकांची मोठी गर्दी अपेक्षित आहे. आज सकाळी नऊ वाजता घटस्थापना विधी संपन्न झाला. दिनांक तीस सप्टेंबर रोजी देवी महालक्ष्मीचा वार्षिक गोंधळ व जागरण सोहळा होणार असून त्यानंतर महाप्रसादाचं आयोजन होणार आहे. दिनांक एक ऑक्टोबर रोजी विद्यार्थ्यांचे सांस्कृतिक कार्यक्रम तर दिनांक दोन ऑक्टोबर रोजी विजयादशमी निमित्त सीमाोल्लंघन आणि दशावतारी नाट्यप्रयोग होणार आहे. या उत्सवात नारूर गावासह संपूर्ण कुडाळ तालुका आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यातील भाविकांचा उत्स्फूर्त सहभाग लाभणार आहे.
आज आजपासून संपूर्ण भारतामध्ये आणि महाराष्ट्रात खेडोपाड्यामध्ये शारदीय नवरात्र उत्सवाला या ठिकाणी प्रारंभ झालेला आहे. आणि या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये कुडाळ तालुक्यात रांगणागडाच्या पायथ्याशी श्रीदेवी महालक्ष्मी मंदिर एक पुरातन मंदिर आहे आणि या मंदिरामध्ये आजपासून नवरात्र उत्सवाच्या कार्यक्रमाला सुरुवात झालेली आहे. सकाळीच आता नऊ वाजता घटस्थापना या ठिकाणी संपूर्ण मानकरी असतील, इथले बहुमानकरी असतील, ब्राह्मणांनी या ठिकाणी घटस्थापनेचा कार्यक्रम आता नऊ वाजता या ठिकाणी संपन्न झालेला आहे. आज रात्रीपासून विविध या ठिकाणी धार्मिक कार्यक्रमांना सुरुवात होईल. पहिले सहा दिवस या ठिकाणी कीर्तन असेल. कीर्तन झाल्यानंतर पुढचे दोन दिवस भजनांचा कार्यक्रम असेल. दशावतारी जी आपली लोककला या कोकणामध्ये सातत्यानं आपण पाहतो की दशावतारी कला, त्यांचा कार्यक्रम असेल, नाटकं असतील. त्याचप्रमाणे श्रीदेवीचा वार्षिक गोंधळ हा एक मोठा कार्यक्रम या मंदिरामध्ये संपन्न होत असतो आणि त्या दिवशी या ठिकाणी महाप्रसादाचा पण कार्यक्रम असतो, तो कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होणार आहेत. स्थानिकांचे सांस्कृतिक कार्यक्रम संपन्न होणार आहेत आणि दसऱ्या दिवशी या ठिकाणी तीन वाजता देवलग्न जे आहेत ती पार पडतील आणि रात्री या कार्यक्रमाचा दसऱ्या दिवशी सांगता समारंभ होईल. अशा पद्धतीनं यावर्षी अकरा दिवस या ठिकाणी आलेले आहेत आणि अकराही अकराही दिवशी या ठिकाणी भरगच्च असा चांगल्या प्रमाणात धार्मिक कार्यक्रमाचं महालक्ष्मी देवस्थान स्थानिक कमिटीच्या वतीनं इथले चार बारा गावकर मंडळी, बहुमानकरी आणि नारूर ग्रामस्थ मंडळ यांच्या वतीनं या ठिकाणी आयोजित करण्यात आलेलं आहे.